नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत लाईन्स म्हणजे रेष. तर आजचा आपला दिवस पहिला. तर मेहंदी शिकताना लागणारं साहित्य म्हणजे कोन, त्याच्यानंतर एक टिश्यू पेपर ठेवावा जेणेकरून आपले हात खराब होणार नाहीत. तर चला आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला घेऊयात आपण आडवी रेष. आडवी रेष घेताना ही झाली एक छोटी आडवी रेष. कोन उचलायचा, सरफेसवरती ठेवून परत कोन उचलून सरळ रेष समोर घ्यावी. सुरुवातीला तुम्ही पेन्सिलने सुद्धा ड्रॉ करू शकता. अशी लाईन काढून घ्यायची. सुरुवातीला तुम्हाला कोनने थोडंसं जड जाईल तर पेन्सिलने अगोदर आडवी रेष ड्रॉ करून घ्यावी, त्यानंतर कोनाने त्याच्यावर प्रॅक्टिस करावी. असं तुम्हाला प्रत्येकी वीस वेळेस तरी प्रॅक्टिस करायची आहे. व्यवस्थित येणार नाहीत, परंतु प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला लाईनची फिनिशिंगसुद्धा येईल. तर मैत्रिणींनो, ही झाली आपली आडवी रेष. आडवी रेषमध्येच आपण एक जाड आडवी आडवी रेष बघूयात. ह्या झाल्या आपल्या आडव्या, ह्या आडव्या रेषेची प्रॅक्टिस करायची आहे. आडव्या रेषेमध्येच आपण बोल्ड लाईन काढूयात म्हणजे जाड रेष. तर जाड रेष अशी काढली तर ती अशी येईल, परंतु याची काढण्याची पद्धत बघा. अशा फोर लाईन काढून घ्याव्यात. त्याच्यामध्ये हा जो भाग आहे तिथून एक जाड रेष आपण काढून घ्यावी, म्हणजे त्याला बॉर्डर दिसेल आणि ती छान दिसेल. हे बघा मैत्रिणींनो, वन टू थ्री आणि फोर. तर मधल्या लाईनना आपण काय करूया, बोल्ड करूया.
सरफेस. आता आपण शिकूयात उभी रेष. सुरुवातीला मैत्रिणींनो तुम्ही पेन्सिलने काढायचा प्रयत्न करा, त्यानंतर तुम्ही कोनाने काढा. उभी रेष काढायची आहे. यावर तुम्ही कोनाने प्रॅक्टिस करा. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काढायचा प्रयत्न करा. अशी तुम्ही घरी वीस वेळेस प्रत्येकी प्रॅक्टिस करायची आहे. वरून खा बघा मैत्रिणींनो, आता यानंतर आपण उभ्या रेषेमध्येच जाड लाईन काढायला शिकूयात. यामध्ये पण दोन उभ्या रेष काढून घ्याव्यात. आणि याला नंतर बोल्ड करावं. किंवा फोर लाईन काढून घ्याव्यात. आणि मधल्या लाईनला बोल्ड करावं. आता आपण बघणार आहोत वळणाकार रेष. एकदा वरती न्यायची, एकदा खाली आणायची. वेवी लाईन्स समुद्राच्या लाटाप्रमाणे दिसतात ह्या लाईन्स. तर याचा आकार असा दिसतो मैत्रिणींनो, बघा.
याला म्हणायचं वेवी लाईन्स किंवा वळणाकृती रेष. ह्या काढायला सोप्या आहेत. वळणाकृती रेष यामध्येच आपण जाड लाईन शिकणार आहोत. वेवी लाईनमध्येच बोल्ड लाईन. तर ह्या आपण फोर लाईन्स काढून घ्यायच्या आहेत एकसारख्या. आणि त्यानंतर आपण त्याच्यामधली लाईन बोल्ड करणार आहोत, त्यामुळे आकार एकसारखा येतो. यामध्ये नंतर ही लाईन आपण बोल्ड करूया. बोल्ड करताना कोणाला टोकाशी जोरात प्रेशर द्यायचं, त्यानंतर त्याचा आकार दिसायला लागतो. हे बघा, ही ड्रॉ ड्रॉ करायच्या आणि मग नंतर त्यावर प्रॅक्टिस करा. एक खाली आकार, नंतर वरती आकार, खाली आणि वरती, असं करत करत तुम्हाला ही लाईन ड्रॉ करायची आहे. त्याच आकाराने दुसरी लाईनही ड्रॉ करायची आहे. हे बघा मैत्रिणींनो, मध्ये टिप करायचं, कारण की साफ झाल्यानंतर तो परत व्यवस्थित चालायला लागतो. हे बघा, ही झाली आपली तिरपी रेष. तिरपी रेषमध्येच आपण आता बघूयात बोल्ड लाईन. चार लाईन काढून घ्याव्यात आणि मधली लाईन बोल्ड. आता आपण बघूयात झिगझॅग रेष. ही आडव्या लाईनमध्ये काढूयात. आडवी लाईनमध्ये झिगझॅग घेऊयात. हे अशी तयार होणार. व्ही शेप द्यायचा, एक वरती आणि एक खाली. ही झाली आपली आडवी झिगझॅग लाईन. ही झाली आपली उभी झिगझॅग रेष. झिगझॅग लाईनमध्ये आपण आता बोल्ड लाईन बघूयात. सेम प्रोसेस, झिगझॅग लाईन काढून घ्यावी. नंतर परत एक झिग झिगझॅग लाईन त्याच्या खाली काढावी. नंतर मधल्या लाईनला आपण बोल्ड करणार आहोत. मधल्या लाईनला नंतर बोल्ड करून घ्यावे. आता आपण काढणार आहोत कर्व लाईन्स म्हणजे गोलाकार लाईन. याचा आकार आपण वरती अपोजिट डायरेक्शनने किंवा चारी साईडने घेऊ शकतो. हे बघा, याचा आपण असा अपोजिट डायरेक्शनने आकार घेऊया. ही झाली आपली कर्व लाईन. लाईनला आपण बोल्ड करूयात. या याच्या पण फोर लाईन्स काढून घ्याव्यात आणि मधल्या रेषेला बोल्ड करावं. तर मैत्रिणींनो, आज आपला तीस दिवसाचा जो कोर्स आहे त्यामधला पहिला दिवस, त्यामध्ये आज आपण शिकलोय रेष म्हणजे लाईन. त्यामध्ये आपण शिकलोय आडवी रेष म्हणजे अशी, त्याच्यामध्ये ही जाड रेष. त्यानंतर आपण शिकलोय उभी रेष म्हणजे अशी, त्यामधली ही बोल्ड लाईन. नंतर आपण वळणाकार रेष शिकलोय अशी, तर ही त्याच्यामध्ये बोल्ड लाईन. त्यानंतर आपण शिकलोय तिरपी रेष म्हणजे अशी आणि त्यामधली ही बोल्ड लाईन.
नंतर आपण शिकलोय झिगझॅग रेष म्हणजे अशी, त्यामध्ये ही बोल्ड लाईन. आणि नंतर शेवटी शिकलोय आपण गोलाकार रेष म्हणजे कर्व लाईन, ही सेम अशी येणार आणि त्यामध्ये ही बोल्ड येणार. तर आपण सर्व हे रेषांचे प्रकार आज आपण शिकलो आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही आज वीस वेळेस याची प्रॅक्टिस करा आणि समोरच्या येणारा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण शिकणार आहोत डॉट्स आणि सर्कल. तर समोरचा जो व्हिडिओ येईल तो येण्यासाठी किंवा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.